कल्याण डोंबिवली महापालिकेच्या ऑनलाइन सेवेचे तीन तेरा. केडीएमसीची फसवी ऑनलाइन सेवा, बुधाराम सरनोबत माजी उपमहापौर यांचा आरोप. कल्याण डोंबिवली महापालिकेने नागरिकांसाठी जलद सेवा आणि वेळेची बचत व्हावी यासाठी अधिकृत संकेतस्थळ तयार केले. मात्र सदर संकेतस्थळ नागरिकांसाठी सोयीऐवजी डोकेदुखी ठरत आहे. तसेच या संकेतस्थळाचा वेग अगदी सुमारार दर्जाचा आहे. तसेच अनेकदा ही वेबसाईट अंडर कन्स्ट्रक्शन असल्याचे दाखवते. या ना त्या कारणामुळे नागरिकांना प्रचंड त्रास होतो. तर महापालिकेची ही फसवी ऑनलाइन सेवा असल्याची टीका माजी उपमहापौर बुधाराम सरनोबत यांनी केली.
महापालिकेने एक नवीन वेबसाईट सुरू केली की आपल्या घराला आपण स्वतःच टॅक्स लावावा. ह्या महापालिकेमध्ये एक लाख सत्तर हजार अनधिकृत बांधकामं ही कागदोपत्री घोषित झालेली आहेत, परंतु एक लाख सत्तर हजार बांधकामं नसून त्यापेक्षा कितीतरी पटीने इथे अनधिकृत बांधकामं झालेली आहेत. महापालिकेचा उद्देश आहे की ह्या अनधिकृत बांधकामांना कोणत्याही प्रकारे कर आकारणी केली जाऊ नये, त्यासाठी हे पूर्णपणे प्रयत्न करत आहेत.
वेबसाईटचा संथ वेग आणि तांत्रिक अडचणी. महापालिकेचे संकेतस्थळ अत्यंत संथ आहे आणि अनेकदा अंडर कन्स्ट्रक्शन असल्याचे दाखवते. परिणामी कर भरणाऱ्या नागरिकांना याचा मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अभय योजनेअंतर्गत मालमत्ता कर भरण्यासाठी मोठ्या जाहिराती दिल्या जात असताना प्रत्यक्षात ऑनलाईन कर भरणा करणे कठीण होत आहे. सध्या स्थिती बावीस लाख शहाऐंशी हजार आठशे सतरा ऑनलाईन वापरकर्ते सातशे सदुसष्ट, सक्रिय वापरकर्ते सातशे वीस, नोंदणीकृत वापरकर्त्यांची संख्या एक लाख सोळा हजार तीनशे सत्तेचाळीस अशी आकडेवारी या संकेतस्थळावर आहे. मात्र टुकार दर्जाची ही वेबसाईट जर नागरिकांना वापरताच येत नसेल तर पालिकेच्या या वेबसाईटचा काय उपयोग, असा सवाल त्रस्त नागरिकांनी उपस्थित केला आहे.
आहेत. कारण असं आहे की यांच्या वेबसाईटवरती जे स्वतः आपण आपल्या घराची कर आकारणी करायला जातोय तो फॉर्मच भरला जात नाही आहे. याच्या संबंधित त्यांना सांगितलं असता त्यावेळेला त्यांना कळालं की हा फॉर्म पूर्णपणे चुकीचा आहे आणि त्याच्यावरती एक सुद्धा अर्ज हा दाखल झालेला नाही आहे. त्यामुळे महापालिकेची जी सुविधा आहे ही सुविधा नसून लोकांसाठी त्रासदायक आणि व्यापदायी ठरलेली आहे.